नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुमच्या घरामध्ये सुद्धा कोबी म्हटलं की लोक नाक मुरडतात का? आज आपण कोबीची एकदम जबरदस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की खाल्ल्यानंतर घरातील लोक आवडत नसतील तरी कोबी आवडीने खातील आणि त्यांना समजणार सुद्धा नाही की आपण आज कोबी खातोय ते, एवढी टेस्टी लागते. सुरुवात करूयात रेसिपीला. तर इथे पहा, मी एक कोबी घेतलेला आहे. कोबीची जे साल आहे ती थोडीशी काढून घ्यायची आहे. नंतर कोबीमधून चिरून घ्यायचं आहे आणि आता हो कोबी आपल्याला बारीक खिसून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी एक खिसणी घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठ्या खिसणीने खिसू शकता किंवा अगदी बारीक बारीक चिरून घेऊ शकता. तर आता या खिसणीने आता कोबी खिसून घ्यायचा आहे. ही खिसणी बारीक आहे, याच्यामुळे कोबी अगदी बारीक खिसला जातो आणि समजत सुद्धा नाही आपण कोबी खातोय ते. त्यामुळे पहा, मी अशा प्रकारे बारीक खिसणीनेच खिसून घेतेय. आता अशाच प्रकारे सगळा कोबी आहे तो खिसून घ्यायचा आहे. इथे पहा, मी सगळा कोबी खिसून घेतलेला आहे. आता कोबी खिसून घेतल्यानंतर याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीचं पीठ घातल्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि याचबरोबर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ सुद्धा घालू शकता. यानंतर आपल्याला एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी पहा, इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या फार तिखट आहेत म्हणून मी 4च घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर याच्यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घालूयात. लसूण थोडासा जास्तच घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि यानंतर याच्यामध्ये 1 चमचाभर जिरं घालून घेऊयात. आता हे जे वाटण आहे ते पाणी न घालता आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ते आता वाटून घेऊयात. इथे पहा, मी वाटण वाटून घेतलेलं आहे. पाणी न घालता छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. पहा, वाटण आपलं तयार आहे. आता हे जे वाटण आहे ते आता या ताटामध्ये मी घालून घेतेय. यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूयात. इथे आपण मिरचीचं वाटण बनवलेलं आहे तरी सुद्धा मी याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालतीये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घालू शकता किंवा घातली नाही तरी सुद्धा चालेल. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालूयात आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र असे मिक्स करून घ्यायचेत. तर याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, असंच हे आपण मिक्स करून घ्यायचंय. तर कोरडे हे जिन्नस मिक्स करून घेऊयात. आपण कोबी छान बारीक खिसून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला छान पाणी सुटतं. त्यामुळे याच्यामध्ये अजिबात दुसरं पाणी घालायचं नाही. कोबीला जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यामध्येच हे मळून घ्यायचंय. तर छान असा गोळा होईपर्यंत आता आपण हे मळून घेऊयात. पहा, अगदी छान रेसिपी आहे. तुम्ही एकदा तरी ही घरी ट्राय करून पहा, तुमच्या घरातील सगळ्यांना आवडेल, मस्त लागते.
इथे आता पहा हे पीठ आहे ते मी मळून घेतलेलं आहे, छान एकजीव झालेलं आहे. अशाच प्रकारे पाणी न घालता हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर आता या पिठाचे मी 2 गोळे करतेय आणि एक गोळा घेते आणि याला अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण वडीला शेप देऊन घेतो त्याच प्रकारे याला शेप देऊन घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे आता दुसऱ्या गोळ्याला सुद्धा शेप देऊन घेते. इथे पहा या पिठाचे मी अशा प्रकारे शेप देऊन घेतलेले आहेत. यानंतर याला थोडंसं तेल लावून घेऊयात. तर ब्रशच्या सहाय्याने मी याला तेल लावून घेतेय. तर इथे पहा दोन्ही सुद्धा रोल तयार आहेत. याचबरोबर इथे पहा मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलंय, त्याच्यावरती वडे उकडायची चाळण ठेवलेली आहे. पाणी छान उकळलेलं आहे. अशाच प्रकारे पाणी उकळवून घ्यायचंय. पाणी उकळल्यानंतर गॅस हा मिडियम ठेवायचा आहे आणि आता हे जे रोल आहेत आपण पिठाचे बनवून घेतलेले ते याच्यामध्ये ठेवून घ्यायचे. इथे आपण कोबीच्या वड्या बनवत आहोत. आता या ज्या वड्या आहेत त्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. तर मी याच्यावरती झाकण ठेवून घेते आणि मिडियम फ्लेमवरती 10 ते 15 मिनिट या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. तर आता या वड्या उकडून घेऊयात. इथे आता पहा 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. मी आता याच्यावरचं झाकण काढतीये. तर पहा आपल्या कोबीच्या वड्या आहेत त्या शिजलेल्या आहेत. रोल छान असे शिजले गेलेले आहेत. हाताला थोडंसुद्धा हे पीठ चिकटत नाहीये, याचाच अर्थ आपले रोल छान उकडले गेलेले आहेत. आता ही जी चाळण आहे ती मी बाजूला ठेवते आणि हे वड्याचे रोल आहेत ते आपल्याला थंड होऊन द्यायचे आहेत. तर आता ते थंड करून घेऊयात. इथे पहा कोबीच्या वड्याचे रोल आहेत ते थंड झालेले आहेत. अगदीच खूप थंड करून घ्यायचे नाही, थोडेसे कोमट असतानाच आपण ते कट करणार आहोत. तर आता ते कट करून घेऊयात. पहा छान असे रोल उकडले गेलेले आहेत मस्त. तर आता ते कट करून घेऊयात. इथे तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये रोल कट करून घ्यायचे तेवढ्या साईजमध्ये कट करून घेऊ शकता. तर पहा मी अशा प्रकारे हे रोल कट करून घेते. इथे पहा मी सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहेत आणि थोडासा असा ह्याला हाताने दाबून याला शेप देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे थोडंसं दाबून याला शेप देऊन घ्यायचा आहे. आता अशाच प्रकारे पहा हे सगळ्या वड्यांना थोडंसं हाताने दाबून याला शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर या वड्या अशा उकडायच्या नसतील तर डायरेक्ट तुम्ही चाळणीमध्ये हे पीठ थापून त्याच्या वड्या सुद्धा पाडू शकता. इथे पहा मी सगळ्या वड्या ज्या आहेत त्यांना छान असा शेप देऊन घेतलेला आहे, थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. वड्या आता तयार आहेत. तुम्ही अशा सुद्धा खाऊ शकता किंवा याला शॅलो फ्राय करून किंवा तळून सुद्धा खाऊ शकता. तर इथे पहा मी एक लोखंडी तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये आता 2 पळी तेल घालायचंय. तेल छान कडकडीत गरम होऊन द्यायचंय.
इथे पहा तेल गरम झालं, याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडून द्यायची. यानंतर कढीपत्त्याची 4-5 पाने घालायची आहेत आणि आता याच्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घालूयात. मिक्स करून घ्यायचंय आणि लगेचच याच्यामध्ये ज्या वड्या आपण बनवून घेतलेल्या आहेत त्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर पहा मी सगळ्या वड्या घालून घेतेय. तर या ज्या वड्या आहेत ते मी अशा प्रकारे फोडणीमध्ये परतून घेतेय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये तळून सुद्धा घेऊ शकता किंवा अगदी शालो फ्राय सुद्धा करू शकता. तर पहा तव्यामध्ये सगळ्या वड्या ते ठेवलेल्या आहेत. आता या अल्टीपल्टी करत छान लालसर रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायच्या आहेत, भाजून घ्यायच्या आहेत. पहा ही जी फोडणी आहे ती करपू शकते, त्यामुळे ते सतत वरखाली करायचंय आणि वरखाली करत अल्टीपल्टी करत आता हे आपण तळून घेऊयात, भाजून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता 1-2 वड्या आहेत त्या छान लालसर अशा झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या वड्या छान लालसर रंग येईपर्यंत क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायच्यात. तर आता या थोड्याशा आपण क्रिस्पी होऊन देऊयात. इथे पहा आपल्या वड्या ज्या आहेत त्या छान भाजून झालेल्या आहेत. मस्त फोडणीमध्ये आपण भाजून घेतलेल्या आहेत आणि अशाच प्रकारे छान रंग येईपर्यंत पहा अशा भाजून घ्यायच्या आहेत. मस्त छान कुरकुरीत झालेल्या आहेत. चला तर इथे आता आपल्या कोबीच्या वड्या तयार आहेत, मस्त झालेल्या आहेत. या ज्या कोबीच्या वड्या आहेत त्या तुम्ही टोमॅटो केचप बरोबर कोणत्या पण सॉस बरोबर खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.